नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. मस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला, लिफ्ट येते आता खाली आणि रसिका इथे तिकडे जाऊ. रसिका पण रेडी झालेली आहे. मी आणि रसिका निघालो होतो आता बाहेर. तर व्हिडिओ स्किप न करता करता कंटिन्यू राहा आमच्यासोबत, म्हणजे तुम्हालाही समजेल कुठं आम्ही कुठं चाललो होतो. हे पहा, इकडे रसिका आली. चला, दुपारचे वाजले 1:30, दुपारचे 1:30 वाजलेलं आहे. तर आता आम्ही निघालो. विरांशला झोपवलं रसिकानी आणि म्हणलं चला. त्याचं आणलं का तू टी शर्ट रेड कलर कालचा आणलेला? ते एक एक्झिबिशन आहे एक.
विनायक म्हणला आईचं शेपूट म्हणून आहे का बघ.
हां, <laughs> आईचं शेपूट म्हणून. <laughs> हां, आईचं शेपूट म्हणून आणायचं आहे विरांशला टी शर्ट, तो चेंज करून. कालचा कुठला तर आगाव होता, त्याच्यावर लिहिलं होतं आगाव. हे पहा, मी आणि रसिका निघालो आता, रोडला लागलो. हे कॉलेजचे एरिया, सिंहगड कॉलेज. ते कॉलेज आहे. कॉलेज. हा,
अरे इंडिकेशन दे ना बाबा.
मग काय,
इंडिकेशन दे ना बाबा. नाही तर आमचा एवढा खर्च नसायचा.
मग काय, विरांश झाल्यापासून तुमचा खर्च आहे.
राज
ऊन बघ आता. एक दोन दोन तीनच होते ना काहीतरी, हे वाढवलं दिसतंय. एक.
पुढच्या आठवड्यात नाही जाणार ना, त्याच्या पुढच्या आठवड्यात नाही जाणार आपल्या दिवाळीच्या.
हा हो, दिवाळीच्या वेळेस.
हा नाही जाणार, सुट्टीवर आहे ना.
हा, इथं हे आहे ना रांका, काय ग मला
रांका इथे पुढे रात्री मस्त लाइटिंग दिसत का.
हा, हो का?
हा
बघा, इथं आम्ही एक्झिबिशनला आलो. घे भरारी दिसणार नाहीये. हे पहा इथं.
इथं पण गाड्या लावा.
हा, इथं पण होती ना आतमध्ये गाडी लावायला जागा, इथं लावली असती तर.
काल आम्ही
घे भरारीचे स्टॉल, एंट्री.
एक्झिट बहुतेक पलीकडे आहे.
गर्दी बघा, चिक्कार गर्दी आहे. हा, लहान मुलांना खेळायला. हे पहा किती गर्दी आहे, सगळे स्टॉल आहेत.
फ्री नको जाऊ बाहेर.
भन्नाट गर्दी आहे.
काल खूप कमी गर्दी.
हा हो, मग सॅटर्डे संडे सुट्टी असती ना, त्याच्यामुळे गर्दी आहे.
सॅटर्डे आहे ना.
भयानक गर्दी आहे.
<laughs> किती व्हरायटीत बघा.
चंद्र.
ढकला ढकली आहे बाई, खूप गर्दी आहे. ब्लाऊज आहे बघ, ब्लाऊज इकडे समोर पण आहे कॉटनच्या साड्या बघ, सगळ्या कॉटनच्या साड्या आहेत.
अरे इकडे ना.
बघा, हे रसिकांनी घेतलेलं आहे.
तुला घ्यायचं का काही?
काही नको मला पप्पा.
अगं हे बघ ना, मी विनायकला तेच म्हणलं.
हे बघा, हा विरांशला घेतलेला आहे.
घेऊ ना.
घे ना घे, लिफ्टी खूप झालं.
झालं माझं. किती आहे? 750.
हे विरांशला घेतलंय, चेंज केलं दुसरं घेतलं.
काय घ्यायचं?
किती किती प्रकार आहे. मला नको काय घ्यायचं बाबा. यो
कशाचे? मंगळसूत्र मग सोन्याचंच घ्यायचं.
हा घे, काय घ्यायचं काय नाही. इथं काय बघ, बेडशीट आहेत ना.
हा.
किंग साईज मध्ये ते पण आहे.
ती पण आहे का 850?
त्याला काय खायला घ्यायचं घ्यायचं.
पुरी द्या, मगाशपासून सांगतोय खालतोय.
हे पहा, रसिकाला इथं ड्रेस घेतलेला आहे. हा कलरचा, पिंक कलर.
कुठे गेले हे ठेवलं?
जाऊ दे, मी पैसे माझ्यावरनं करते त्याला.
हे नाही आहे, हा मीडियम आहे.
तो नाही आहे. एमच दिले ना तुला, का एल दिलाय?
नाही, काही पॅक करून देते का तुम्ही?
हळू हळू इथे अडकलं इथं. काय घ्यायचंय? शेव आहे शेव.
एक एक रुपया आपण फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करताना एस्पेशली कॅश, त्याच्याकडे लक्ष द्या.
हे बघा किती बापरे, इतके ब्लाऊजची व्हरायटी आहे.
कोणाला सुट्टे देतोय आपण ह्याच्यावरती नक्की लक्ष ठेवा.
राजूला फोन करते, तिथं फोन मेसेज आला.
कर हो का?
ही गाडी घ्यायची होती विरांशला काल.
आज संध्याकाळी आणा त्याला.
हा, 50 रुपयाला एक दोन राऊंड.
हो ना. बघा इथं हिचं सगळं खायचं आहे ना, फूड स्टॉल. इतकं भलं मोठं आहे बघा. बघा इथं आता थांबलं बसतो आम्ही आता काहीतरी खाण्यासाठी. बघा स्टॉल आहेत सगळे, भरपूर स्टॉल आहेत. बा डेकोरेशन कसं आहे त्याचं.
गर्दी किती आहे बघा. रसिका गेली, कुठे गेली रसिका? हा इथे रसिका सँडविच आणायला गेली आहे, आली बघा. चला निघालेत आता आम्ही. चल चल बाळा.
इथं बरं आहे, पण पुरुषांना उभं करायचं, घरात बसा पोरांसोबत आम्ही चक्कर मारून
हां हां हा ना,
मुलांना घेऊन नाही पॉसिबल.
नाही पॉसिबल. चला निघालेत बघा आता आम्ही येऊन. आणि एवढ्याशा पिशवीमध्ये एवढे मोठे पैसे गेलेले आहेत. आता 600 वाढवले का? 600 वाढवले.
बरेच महिने वर्ष झाले ना.
हा चला आता निघालो आता घरी. रसिका म्हणती सगळे पैसे उकळले आणि निघालो. जाऊ दे आता. चला आता आता भेटूया घरी पुन्हा. हे बघा आत्ता घरी पोचलोत आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग सगळं संपलेलं. आणि आता चहा बनवती, चहा कॉफी. सासूबाई आणि मावशी वाटच बघत बसलेल्या होत्या माझी. तर चला मी चहा कॉफी बनवते आणि चार्जिंग लावते पहिला. बघा 5%च राहिलेली आहे. इकडे सासूबाईंना बनवलेली आहे कॉफी मी. जरा कॉफी. अरे आम्हाला मावशींना आणि मला बनवते मी चहा बनवते चहा. इकडे चहा बनवते. चला चहा पाणी सगळं आवरलेलं आहे. आणि आमच्या सासूबाईंना सांभाळणार त्यांच्या मावशी आहेत, त्या पण घरी गेलेल्या आहेत. आता मी पण घेते थोडी विश्रांती. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.